खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने केले गजाआड. मयत समाधान नानासाहेब पाटील, राहणार पाटसांगवी यांचा दिनांक सात पाच दोन हजार एकोणीस रोजी अकरा वाजेच्या दरम्यान पाटसांगवी बसस्थानक येथे आरोपी भीमराव नाईक नवरे, राजकुमार भीमराव नाईक नवरे, दत्तात्रय भीमराव नाईक नवरे, गौरव अप्पाराव नाईक नवरे, सर्व राहणार पाटसांगवी, तालुका भूम, जिल्हा dharashiv यांनी भारत चंद्रशेखर पाटील याला बस स्थानक पाटसांगवी येथे का मारले असे विचारण्यासाठी गेल्याच्या कारणावरून आरोपी गौरव नाईक नवरे यांनी मयत समाधान पाटील यांच्या पोटात डाव्या बाजूस चाकू मारून ठार मारल्याची फिर्याद पोलीस ठाणे भूम येथे दाखल करण्यात आली होती. सदरील गुन्ह्यातील तपासादरम्यान पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे, पोलीस निरीक्षक सचिन खटके तसेच अमोल मोरे, अमोल निंबाळकर, विनोद जानराव, नितीन जाधवर, बबन जाधवर, अशोक ठाकरे, रवींद्र आरसेवाड, विजय घुगे, प्रशांत किवंडे असे दोन पथके रवाना करण्यात आले होते. सदरील पथकास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार नमूद गुन्ह्यातील आरोपी कुर्डुवाडी येथे आहेत असे खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पथकाने लागलीच त्या ठिकाणी जाऊन नमूद आरोपींना ताब्यात घेतले व पुढील तपासाकामी पोलीस ठाणे भूम येथे हजर केले.